भारतीय चित्रपटसृष्टीला पहिल्यांदा रंग आणि आवाज देणाऱ्या या मराठी माणसावर बॉलिवूडचा एक नवीन मूवी येतोय. ऍक्टर, डिरेक्टर, प्रोड्युसर आणि एडिटर म्हणून त्यांनी चित्रपट सृष्टीसाठी तब्बल सहा दशकं काम केलं. आपल्या कोल्हापुरात जन्मलेल्या शांताराम बापूंनी म्हणजे व्ही शांताराम यांनी देशातला पहिला रंगीत चित्रपट सैरंध्री हा दिग्दर्शित केला होता. भारताला पहिला गोल्डन ग्लोब अवॉर्ड हा सुद्धा त्यांच्याच दो आखे बारा हात या चित्रपटामुळे मिळाला होता. त्यांचा संत तुकाराम हा भारताबाहेर ऑफिशियली रिलीज झालेला पहिला भारतीय चित्रपट. शांताराम बापूंचा माणूस हा चित्रपट इतका प्रभावी होता की त्याची दखल स्वतः चार्ली चॅपलिनने सुद्धा घेतली होती. त्यांचा शकुंतला हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर शंभर आठवड्यांचा विक्रम करणारा पहिला भारतीय चित्रपट. त्यांच्याच दहेज या चित्रपटात पहिल्यांदा जम्प शॉट या टेक्नॉलॉजीचा वापर झाला होता. आज सेलिब्रिटीज त्यांचे मूवी प्रमोट करण्यासाठी ज्या सिटी टूर्स करतात, या मार्केटिंग टेक्निकचा वापर पहिल्यांदा देशात व्ही शांताराम यांनीच केला होता. आज आपली भारतीय चित्रपटसृष्टी ज्या ज्या गोष्टींवर उभी आहे ना, त्यातल्या बऱ्याचशा गोष्टींची पायाभरणी ही शांताराम बापूंनीच केलेली आहे आणि म्हणूनच प्र के अत्रे यांनी त्यांना चित्रपती ही पदवी दिली होती. तर आपल्या मराठमोळ्या शांताराम बापूंवर हा जो चित्रपट येत आहे त्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.